स्मार्ट मीटर रद्दचा निर्णय होत नाही तोपर्यंत स्मार्ट मीटरची बिलं वसुली थांबवावी, शिरढोणमध्ये अंकुशचं आंदोलन. दोन आठवड्यापूर्वी महावितरण कार्यालय कुरुंदवाड या ठिकाणी सर्वपक्ष स्मार्ट मीटर विरोधी समितीकडून हे आंदोलन केलं होतं. त्यामध्ये स्मार्ट मीटर रद्दचा निर्णय वरिष्ठांना कळवू व निर्णय झाल्याशिवाय कोणतीही कारवाई करणार नाही असं लेखी आश्वासन दिलं होतं. असं असताना सुद्धा आज टाकवडे शिरढोण इथं जबरदस्तीनं स्मार्ट मीटर बसवलेल्या ग्राहकांची वीज बिलं भरली नाहीत म्हणून कनेक्शन तोडली जात होती. सक्तीने वीज बिले वसुली चालू होती. त्या ठिकाणी आंदोलन अंकुशच्या कार्यकर्त्यांनी वसुली थांबवून जोपर्यंत स्मार्ट मीटरचा निर्णय होत नाही तोपर्यंत वसुली करू नये आणि तोडलेली स्मार्ट मीटर कनेक्शन तात्काळ जोडावेत तसेच जुनी मीटर बसवावीत यासाठी ठिय्या आंदोलन करण्यात आलं. यावेळी आंदोलन अंकुश संघटनेचे जिल्हाध्यक्ष दीपक पाटील, विश्वास बालीघाटे, नागेश काळे, प्रभाकर बंडगर यांनी आंदोलनाचं नेतृत्व केलं. आंदोलनाच्या ठिकाणी कुरुंदवाड सब डिव्हिजनचे अधिकारी श्री मंद्रे यांनी स्मार्ट मीटरची कनेक्शन तोडलेले आहेत, जोडली जातील व उद्या मंगळवार दुपारी चार वाजता जयसिंगपूर सब डिव्हिजन या ठिकाणी स्मार्ट मीटर रद्द करणे, बसवलेल्या ठिकाणी जुनी मीटर बदलून देणे या मागण्याबाबत बैठक घेण्याचं ठरलं. यावेळी इरिगेशन फेडरेशनचे विक्रांत पाटील, शिरढोणचे सरपंच भास्कर कुंभार, सुकुमार खिलारे, अनिल हुपरीकर, शिवाजी काळे, सुलाबाई सासने, मुमताज तहसीलदार, माधुरी शिंदे यांच्यासह मोठ्या प्रमाणात महिला वर्ग तसंच शेतकरी उपस्थित होते. शिवार न्यूजसाठी प्रतिनिधी हैदर अली मुजावर, शिरढोण.
नाही मग आम्ही ऑनलाईन भरायला कुठं जायचं? हा, मोबाईल तर आमच्या बायकापाशी मोठे तसं नाहीत.
मग
ते पण दुकानात नेऊन दोघांनी नेऊन त्यांच्या मोबाईलचं कॅश त्या दुकानवाल्याच्या मोबाईलवर सोडलं, मग आम्ही ते ऑनलाईन कॅश भरलं त्यांना.
ऑनलाईन भरलेलं पावती दिल्यात काय?
पावती दिलं नाही आम्हाला. ते मोबाईलमध्येच आहे ते मॅडम.
गेल्या आठवड्यामध्ये स्मार्ट मीटर संदर्भात जे ठिय्या आंदोलन झालं कुरुंदवाड या ठिकाणी, त्या ठिकाणी ठरलेलं होतं की स्मार्ट मीटर बाबत जो वरिष्ठ निर्णय देतील किंवा वरिष्ठांच्याकडून निर्णय येईपर्यंत कोणतीही कारवाई केली जाणार नाही. परंतु आज रोजी काही ठिकाणी स्मार्ट मीटरचे कनेक्शन तोडलेले आहेत, तशी कारवाई केलेली आहे आणि स्मार्ट मीटरची कारवाई करू नये अशी आमची अजूनही विनंती आहे एम एस सी बीला. आणि त्याबाबत ज्या काही तक्रारी असतील आणि स्मार्ट मीटरचा जो निर्णय आहे उद्याच्या बैठकीमध्ये होईल आणि तोपर्यंत कोणतीही कारवाई करू नये एवढंच सांगतो. धन्यवाद.
उद्या चार वाजता, उद्या चार वाजता.